नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन आणि चवदार अशी रेसिपी बनवणार आहे. तर मुलं कुरकुरे खायचंच विसरून जातील ही जर रेसिपी खाल्ली तर. तर सुरुवातीला एक कांदा घ्यायचा आहे आणि एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर आता मी बारीक कट करून घेत आहे कांदा. कांदा कट करून झालेला आहे. तर साहित्य घ्यायचं आहे. तर एक कप भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता याचमध्ये सामान टाकायचं आहे. पापड खार टाकायचा आहे थोडासा, चिमूट दोन चिमूट टाकलेला आहे पापड खार आणि चवीनुसार मीठ टाकायचे. तर इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर दोन कप पाणी टाकायचे, पाण्याला उकळी आणायची. तर चिलीफ्लेक्स टाकलेला आहे मी एक चमचा. कांदा टाकायचा आहे आता ह्याच्यामध्ये. तर आता चांगली पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यात मी जिरे ओवा टाकलेला आहे. तर व्हिडिओ डिलीट झालेला आहे माझ्याकडून. तर आता याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचे पीठ. तर या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. तर एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता याला दहा मिनिट झाकून ठेवायचे. तर आता दहा मिनिटानंतर आणखीन एक जीव करून घ्यायचे चमच्यानं आणि गॅस बंद करायचा आणि पीठ ही थंड करून घ्यायचे. तर थंड होईपर्यंत मी असं झाकून ठेवणार आहे. थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचे आणि आता ह्याचे सांडगे बनवून घ्यायचे. तर घरातच सावलीला असं पद्धतीनं सांडगे बनवून घ्यायचे. तर खायला एकदम चवदार आणि टेस्टी असे सांडगे आहेत. तर नक्की एकदा करून बघा तुम्ही पण.
अशाच पद्धतीने मी सर्व सांडगे तयार करून घेणार आहे. तर आता सांडगे तयार झालेले आहेत, बघू शकता. तर मी आता नंतर ह्याला उन्हात वाळत घालणार आहे. तर दोन दिवस उन्हात वाळत घालायचे, सगळे तयार झालेले आहेत सांडगे. तर आता एकदम कडक असे वाळलेले आहेत, दोन दिवस झाले. तर मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल गरम होत आहे. तोपर्यंत इकडे मी सांडगे टाकणार आहे तर कढईमध्ये, तर तळून दाखवणार आहे तुम्हाला. तर एकदम खुसखुशीत असे सांडगे तयार झालेत, तर बघू शकता. तर सर्व सांडगे मी तळून घेणार आहे. तर कांद्यामुळे एकदम छान अशी चव लागते, बघू शकता. तर आता सर्व तळून झालेले आहे, त्याला आता वरून मसाला टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पावडर घेतलेला आहे मी एक चमचा, तर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडंसं धने जिरे पावडर. तर टोमॅटो पावडरचं लिंक दिलेले आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.